कारदगा येथील मुस्लिम कब्रस्तान ग्रामपंचायतीने बसवले सौर दिवे. कारदगा, तालुका निपाणी येथील मुस्लिम समाज कब्रस्तानात ग्रामपंचायतीने 15 वित्त आयोगातून तीन सौर दिवे बसवले असून याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे व सदस्य विनोद ढेंगे यांनी पूजन व श्रीफळ वाढून केला. यावेळी बोलताना माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व तिसऱ्या आघाडीचे नेते राजू खिचडे म्हणाले, मुस्लिम समाजाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. या समाजाने आम्हाला नेहमीच पाठबळ दिलं आहे. इथून पुढच्या काळातही कब्रस्तान व मस्जिदच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. बाकडी आणि इतर सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलं. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप सिंह उगळे म्हणाले, मुस्लिम समाज नेहमीच आमच्या पाठीशी राहिला आहे. इथून पुढे ते आमच्या पाठीशी राहतील. खासदार प्रियांकाताई जारकीहोळी, पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, वीरकुमार पाटील यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून तीन हायमॅक्स लाईट मंजूर केले असून कब्रस्तानमध्ये एक बसवणार असल्याचं सांगितलं. स्वागत करून आभार निसार अत्तार यांनी मानले. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, माजी उपाध्यक्ष किरण टाकळे, रशिदा पटेल, वीरश्री खिचडे, पद्मावती अलंकार, गुलाब पटेल, इकबाल पटेल, असद खान मुजावर, इनायत मोमीन, अप्पासो मकानदार, साजिद पटेल, माजिद मुल्ला, जावेद अत्तार, तरबेज अत्तार, साजिद पटेल, राजू अत्तार, इकबाल जमादार, अशफाक जमादार, अमजद अत्तार, सिकंदर जमादार व मुस्लिम समाजबांधव उपस्थित होते. कारदगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
वतीने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सत्ताधारी गटाच्या वतीने 15व्या वित्त आयोगच्या अनुदानमध्ये, ॲडिशनल फंडमध्ये आज कारदगा मुस्लिम समाज दर्गा कब्रिस्तानमध्ये तीन सोलार लाईट्स या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत बसवत आहोत. गेली 5 वर्षे झाले गावचा सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न आम्ही सर्व सत्ताधारी गटाच्या सदस्यांनी करत आहोत. कुठलं जात, कुठला धर्म, पक्ष, पंथ न बघता प्रत्येक वार्ड असू दे, प्रत्येक मंदिर असू दे, कब्रस्तान असू दे, जीर्णोद्धार कमिटी असू दे, सर्वांनाच ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही पूर्णपणे तन मन धनानं सहकार्य केलेला होता. आणि त्याचाच आज उपक्रम म्हणून ज्या ठिकाणी रात्री लाईट गेल्यानंतर कोणाचं अकस्मात निधन झालं तर इथं आल्यानंतर लाईटची अवस्था नसताना आमच्या सर्वच ज्या सदस्यांच्या मार्गदर्शनानुसार ह्या ठिकाणी आम्ही ह्या 3 लाईट ह्या ठिकाणी बसवलेलो आहोत. फक्त हे ह्या ठिकाणी एवढंच सांगतो की समाजाला हे फक्त हे ट्रेलर आहे, पिक्चर अजून एक महिन्याभरात वेगळा आहे. आणि हां, त्याच पद्धतीनं मी मगाशी सांगितलं आहे की आता मुस्लिम समाजासाठी म्हणजे तिथं जे तुमचं मस्जिद आहे त्याच्यासाठी सुद्धा जे राहिलेलं तुमचं अर्धवट काम आहे ते आम्ही ग्रामपंचायत वतीनं पूर्ण करू.
तर आज आम्ही या सर्वजण या ठिकाणी कब्रस्तानमध्ये त्यांना 3 सोलार लाईटचं ओपनिंग करण्यासाठी सगळेजण आम्ही पंचायत मेंबर, बाकी सर्व आमचे मार्गदर्शक, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, त्याच पद्धतीनं राजू खिचडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जमा झालो होतो. तर हे खरोखर करण्यामागचा हेतू एवढाच होता की ज्या वेळेला मगाशी सरांनी सांगितलेल्या पद्धतीने लाईट गेल्यानंतर जर कोणाचं निधन झालं तर रात्रीच्या वेळी या भागामध्ये प्रेत वगैरे दफन करताना काय अडचणीला सामोरं जावं लागत होतं. तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमच्या सर्व अत्तार सरांनी सांगितलेल्या पद्धतीने कायमस्वरूपी त्यांनी जी लाईटची मागणी केली, परवाच प्रियंका जारकीहोळींच्या PNच्या मार्फत आमच्या कारदगामध्ये 3 हायमास लॅम्पचं त्यांनी आम्हाला फंड मंजूर केला आहे. त्यापैकी एक मोठा हायमास लॅम्प मी इथं या ठिकाणी दर्ग्यामध्ये कब्रस्तानमध्ये मंजूर करायचं आश्वासन तुम्हाला देतो. आणि सगळ्यात पहिल्यांदा कारदगा गावामध्ये आलेल्या 3 लॅम्पपैकी एक हायमास लॅम्प इथं उभा करून आम्ही बाकीचे 2 लॅम्पचं काम चालू करतो असं तुम्हाला एक आश्वासन देतो.
म्हणून म्हटलं मगाशी.